माझे नाव अनुष्का रवींद्र माळी. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींनो, आजच्या या प्रसंगी माझे मनोगत तुमच्यासमोर सादर करण्यासाठी मी उभी आहे. मी प्रथमच या शाळेत कोरोनाच्या काळात आले. मग सरांनी मोबाईलवर ऑनलाईन क्लास घेतले. माझे पहिलीमध्ये ॲडमिशन झाले. मला तर अ, आ, इ या अक्षराशी ओळख पण नव्हती. सरांनी आमचे शिक्षण देऊन आमचा पाया भक्कम केला. मला या शाळेत येऊन 4 वर्ष झाले, पण 2 वर्ष कोरोनातच गेले. आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू. शेवटी एवढंच म्हणेन, कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो, त्याचप्रमाणे शिक्षकांनी आमच्या जीवनाला आकार दिला आहे. धन्यवाद.